राजेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
आपण समोर लावा.
सांगा दादा, काय तुमचं म्हणणं?
ते सगळं मीटर जमा करून लावा.
मीटर जमा करून घ्या.
पेन दिलेलं नाही ना?
मीटर जमा करून घ्यायचं. सांगा ना, मी बिल भरायला आलो ना, स्वतः मालक पाहिजे. दिल्लीला असला तर स्वतःला तिथून बोलावं काय? दिल्लीला असला तिथून बोलावं काय मालकाले, मीटर मालकाले? असं कुठं लिखित आहे का? GR आहे का कुठं लिहिलेला? GR आहे का कुठं लिहिलेला?
बडबड नको.
बडबड करू नको. नाही, बोलून कसे राहिले तुम्ही?
तुम्ही कसे?
सरळ बोला, सरळ तुम्ही. सरळ तुम्ही कुकडे बोलून राहिले?
हो दादा.
ते खोके न मोके मला काय विचारून? मी तुम्हाला मीटर मागासाठी आलो, माझ्या चालू करून द्यायसाठी. मला खोक्याचे काय घेणं तुम्हाला? दादागिरी चालली का तुमची सबंध नाहीची? दादागिरी चालली का तुमच्या? काय दादा तुमचं सांगा, काय करायला तुम्हाला खोकाचे काय करणं देणं?
काय?
खोक्याचं काय विचारून राहिले तुम्ही मला?
बोलून राहिलो का मी?
हा, सांगा सांगा.
राहिलो का मी?
सांगा तुमचं काय.
व्हिडिओ काढून म्हणजे काय?
सांग ना दादा.
राहिले का?
काय म्हटलं?
व्हिडिओ काढून म्हणजे आमच्या दादागिरी करून
दादागिरी नाही, तुमच्या दादागिरी दाखवतो ना मी आता. तुमच्या दादागिरी दाखवतो ना मी आता.
दाखवा ना, काय दाखवायचं आहे?
दादागिरी तुमच्या दाखवतो ना. मला खेळणं वाटून राहिलं का? काय गोष्ट करून राहिले तुम्ही? हा, सांग ना भाऊ. तुमचं काय म्हणणं होतं दादा, सांग ना. मालक कोणता पाहिजे तुम्हाला? मालक पाहिजे ना? दिल्लीवरून बोलाव ना. स्वतः मालक असलं मला GR सांगा कुठं आहे. काय तुमचं पद, पदभार काय तुमचं सांगा दादा. पदभार काय? सरळ बोल दादा रे, अरे तुरू नको बोलू. रिकामी नाही, तुझ्यासारखे लय पाहिली म्या. हा, तुझ्यासारखे लय पाहिली म्या. हा चल, काही फिकर नाही. तुमचा सांगतो ना आता काय काय तर. चला ठीक आहे, 5 मिनिटातच समजते तुला. 5 मिनिटात फक्त.